तुमच्या मागे दे ना मी.
ओ बारकू भाऊ, तू लगन मामाने डामा पाय घाल.
तुम्ही जर मार खाता ना, मी तुमच्या मागे गंमत येतो ना.
हा. म्हणजे मारता मारता
मरी बी घ्या तर मी तसेच उभा रासू.
हा.
हा?
तिसा रोजे खारी खोरी सरखडी.
तरी बी मी तशीच उभा रासू.
अन दावा रोजे दावं होईना मग.
जेवण मिळून काही मग करत असू.
लोसण खाय ना तर तेच उभा रासू.
माले ना म्हणजे बायको चिकानी इनी राहिली. मग आता तुम्ही कसं गावमा थोडा मोठा माणसे शेत.
हा.
त्यांना मी म्हणतं परशान बोलली जाऊ.
हा.
त्याच ना हातीवर काय म्हण बाई लय येऊ म्हणतं मग.
देख भाऊ.
हा.
मी येसू.
हा.
अन जर आमला जाया.
तुम्ही टेन्शन नका ल्या, हा.
मी बित्ता कोपरा धरले तू बरोबर.
जर मना सासरा मारायला सुट ना, मी लगे तुम्हाला आडी होईल.
हा. म्हणजे तुम टकोरा माले का बटेत ना?
तुम्ही कसा टेन्शन ली राहतो, मी नाही का?
देख बरोबर.
हा, चला.
मना भरोसा पटत नाही बरं.
नाही, नाही, आपले सासरवाडी जावा नाही.
चल. चल, चल. झटक पटक, झटक पटक, झटक पटक.
फटक फटक.
हाय, कोणता उन्हा रे?
आई मशान भूमीशी.
हाय, अरे बाबा. झटक पटक, झटक पटक, झटक पटक. हाय, कोणता उन्हा?
आई.
हा.
भूत बंगला आहे.
अरे बापरे. काय भूताचा बंगला. झटक पटक, झटक पटक. हाय, कोणता उन्हा रे?
आई.
स्टेशन रे.
या. कोणी माहिती?
मनमाड ना रे. मनमाड, मनमाड.
आई मनमाड स्टेशन नागतेशीन.
मग रे भाऊ.
आता आपल्या अजून पुढे जावायचे.
पुढे जावायचे.
हा.
चाल मग. किर्र, झटक पटक, झटक पटक, झटक पटक. आई, कोणता उन्हा रे?
आई उन्हा मन सासरा नगर.
बापरे, का रे भाऊ?
हा?
तुना सासरा नाही भीती का काय?
या एअर कंडिशन भीती शे.
असं ते का?
बटन दाबा का भीत वर.
हा.
बटन दाबा का भीत खाली.
असं?
एअर कंडिशन भीत गरम गरम व्हायला लागनी.
हा.
सासरा असं बटन चेंज.
हा.
बटन दाब, चालली तीन तीन भीत वर.
वर.
बटन दाब.
हा.
लगे भीत खाली.
खाली?
हा.
भाऊ, आवाज तू दे बरं भाऊ.
एअर कंडिशन, एकदम एअर कंडिशन बंगला बांधले मन सासरा.
अरे, तुना एअर कंडिशन बंगला होई तुना सासराना.
हा.
माले बंगलाले देखील जीव बी आई ना म्हणा.
हा ना?
हा.
टेन्शन नका ल्या तुम्ही.
देख बरं भाऊ.
तुम्ही देखा ना मी कसा आवाज येस मन सासरा.
हा, मग कसं आहे?
देऊ का मग?
हा.
हा?
बाबा, आई झालर काय भारी लायले हो.
आई झालर आहे ना?
ए!
काय माहितीये का?
काय?
येन महिना लंगा.
मला माहित होतं काहीतरी केलं पन्नास. देऊ मन सासरा आवाज?
मग?
ओ मामाजी, मामाजी, हाका मारस जवाई. आपण नको मग असं लांब सोड मग.
हा, लांब ठेव.
ओ मामाजी, मामाजी, हाका मारस जवाई. ओ या ना मामाजी, पाटल्या
जवाई मामा जवाई जवाई तुमने बोलाली वडाई जवाई जवाई तुमने बडाई
बोला रे लेसू मागला पुढला दारालाई
ले सुधारली कडी लाई
लेसू धर्मा भलाई न मागला पुढला दाराला.
लाई जवाई.
हो सासरा आला कधी माझा सांगत नाही.
हो हो ना.
हा तरी आपण तुम्ही एवढा दांडगा दुंडगा शेत तुम्ही दोन टोकरा जाशी बी पडणार तर तुम सही.
ते कोपरा जर लेसो मार खाल मेळ खाना म्हणून नाही रे भाऊ.
तुम्ही दोन टोकरा जाशी पडणार तुम्ही दांडगा दुंडगा नाही हो.
मी फोपशा सारखा शे एका टोकरा मग खाली पडी जासू.
चला देखू तर तरी. अरे मामा तुला अक्कल आहे का?
औ कोणचे व
कोणचे व या का त्याला बाप मारातच काय मत त्याला.
ओ मामा
कोणचे व
मामा
कोण शेवा
औ
तुला बोलशील ना घर त्याला बोलले ना तुला बोल ना.
होणार रे गुल्या
हा उकावा चालल्या.
मामा
कोणचे व
आता बाहेर या.
बाहेर येऊ पुढला गरजा.
हा आम्ही काय भेट मागणार, आम्ही बाकी मागणार नाही येत. तिले लेवाले मला तिले
अहो जवाई या वर्षीला आम्ही ती पेरी नाही म्हणत.
ती पेरी
नाही.
त्यांची ती कीड लागी गई ना हा
किल्ला किती असे तिले. अहो ती नाही तिले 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 तुमने पोर मन सासूनी आणले मन सासाने मन सालानी बहीण आणि ती म्हणे बायको आलेलचे म्हणतात.
मग दिले काही बरं झालं नाही ना जवाई.
औ
अहो जवाई आत्ताशी 3 दिवस जाया.
हा 3 दिवस आहे.
हा
3 दिवस कसा जाया?
अहो तुम्हाला भाऊ कमी आहे का दाबी राहिला हो?
काही बरं जाय नाही ना
बाई
तुम्ही माले दोन बोटने तरी चिठ्ठी देतात ना
बाई
मला निरप तरी देतात ना
बाई
मामा माले तुम्ही दोन बोटनी चिठ्ठी तरी देतात ना
अरे वो
माया म्याग्या खाण्या वतून ना.
अरे हो जवाईला तोड ना.
हा
काय करंटा नगद बोर पांढरा नगद दुवान नगद दुखी राहणार रे सकाळी सकाळी ना रामपारा मा.
तुम्ही तर म्हणा जावा 3 दिवस घ्यात म्हणे.
अरे भाऊ ती पेरी म्हणतात 3 दिवस पाणी जावाले घ्यात पाणी जावाले असं सीताडा सुद्धा पडणार नाही जमीन मा.
हा मग असं कोय भुक्षात तुम्ही असं कोय भुक्षात
आणि तुला काय करंटा नगद वा वा वा
मला वाटतं तीच काही काय म्हणत
तिने ती पेरी पाणी पडणार नाही म्हणत.
ती म्हणत मी मन बायकोला आलेलो होती ना त्यांना मी तुम्ही आवाज दिला ना तुम्ही.
म्हणजे तुम्ही पोर, तुम्ही बायको म्हणे, तुम्ही सासूनी बायको, बायकोनी पोर म्हणे पोर.
पोर. हा.
एकच आहे सगळं.
मनी बायको, तुम्ही पोर, मन सासूनी अंडेर, मन सालानी बहीण.
कोणता साला?
अहो काय मन सालानी बहीण.
असा उलटू नको रे, सकाळ सकाळ ना रामपारा मग.
सासरा ना तू?
हा.
मामाजी आहेत ना तुम्ही?
हा.
हा, बोला, तुम्ही पोरले आवाज द्या.
का हो बेटा रंगू, व घरमा का व?
बाईले आवाज द्या.
ओ या त्यानी माय, या त्यानी माय.
ए!
काय रे त्यांना बाप मर्दा आराज मारी राहत.
या त्यांना बाप मरदाय तो.